राळेगाव येथे राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शहरातील पहिली महिला डॉक्टर सुशीलाताई उजवणे यांच्या सत्कार. राजमाता जिजाऊ मासाहेब जयंती व श्री स्वामी विवेकानंद जयंती निमित्त राळेगाव शहरात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त शिक्षिका शोभाताई इंगोले होत्या, तर राळेगाव शहरात 1972 साली पहिले प्रसूती गृह सुरू करून घरीच प्रसूती सेवा देणाऱ्या राळेगाव शहरातील पहिल्या महिला डॉक्टर सुशीलाताई मारोतराव उजवणे यांचा त्यांच्या कार्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील प्रसिद्ध डॉक्टर, माजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर हेमंत गांधी होते. प्रमुख वक्त्या म्हणून सौ संगीता पिंपरे, डॉक्टर शीतल कोकुलवार. याप्रसंगी जिजाऊ वेशभूषा असलेल्या अनुश्री तामगाडगे, वैष्णवी सोनटक्के, गौरी राऊत यांनी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याचा आढावा सांगितला. याप्रसंगी डॉक्टर हेमंत गांधी यांनी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मृणाल उत्तरवार यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन वैशाली रोहनकर यांनी तर आभार प्रदर्शन दीक्षा नगराळे हिने केले. याप्रसंगी अंजली बोबडे, भावना बहाळे, नुपूर कोमेरवार, पूर्वा राऊत, वंदना काकडे, सरला देवत्रे, नगरसेविका ज्योत्स्ना राऊत, नगरसेविका कविता कुडमेथे, सुनीता तामगाडगे, प्रतिभा कोठारे, डॉक्टर सविता पोटदुखे, मंदा तोटे, सुलभा चिव्हाणे, स्वाती निंबुळकर, श्यामला बल्लेवार, सूक्ष्मलता सोनेकर, गायत्री त्रिपदवार, राजश्री मडावी, वैशाली उजवणे, सरला टाले यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी जावेद पठाण, News 24 aapki awaz.
नमस्कार, नमन. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभलं, ही जगदंबा मातेचीच कृपा. पण एक काळ असा होता की मराठी मावळ्यांच्या स्वराज्याच्या मातीच्या उंबरावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. कित्येक मराठी मुलख सैन्य मुघलांच्या ताब्यात होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसाराणी आणि लखुजीराव जाधव यांच्या घरी आमचा जन्म झाला. आमचा जन्म झाला, दारोदारी रांगोळ्या काढण्यात आल्या, जिथे तिथे बघू, आणि हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आम्हाला लहानपणापासूनच युद्धकलेमध्ये आम्ही पारंगत तर होतोच, त्याशिवाय आम्ही 700 मुलींची एक फौज तयार केली आणि आम्ही रोज सकाळी सकाळी रपेट मारायला जायचो. तर काही गावाकुसातल्या बायका आमचं कौतुक करायच्या.
तर काही नाकही मुरडायच्या, तर काही म्हणायच्या, कसं होईल या पोरींचं? पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. आम्ही निश्चय केला होता की आपल्याला स्वतःचं आणि इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसा राणीच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. त्याचप्रमाणे आम्ही रामायण, महाभारत, कबीरांचे दोहे, नामदेवांची गाथा, कुराण, बायबल इत्यादी ग्रंथ व पुस्तके वाचली व समजूनही घेतली. इत्यादी ग्रंथ वाचली व समजूनही घेतली व आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की धर्म म्हणजे काय? तर धर्म म्हणजे मानव सफलता कल्याण की कर्मकांड? तर आपण तलवार चालवतो कोणासाठी? परक्यांची.
एक छोटंसं बाळ जेवत नाही म्हणून त्याच्या आईने त्याच्या हातात मोबाईल द्यावा, बाळानं मोबाईल घ्यावा आणि जेवावं. मग इथे बसलेल्या सर्वांना मी विचारेल की त्या बाळाचं सर्वच सर्व लक्ष कुठे असेल? कुठे असेल त्या बाळाचं लक्ष? तर नक्कीच त्या मोबाईलमध्येच असेल. तर त्याच्या आईचं लक्ष कुठे असेल? माझ्या नवऱ्याच्या बायको या सिरियलमध्ये. बाळ जेवतंय, आईचं लक्ष माझ्या नवऱ्याच्या बायको सिरियलमध्ये आणि पोराचं लक्ष कार्टूनमध्ये, पोराचं लक्ष कार्टूनमध्ये. मग मला एवढंच सांगायचं आहे की त्या आईचं प्रेम, त्या आईची माया, त्या आईचं वात्सल्य त्या जेवणामध्ये उतरेल का? आणि त्या बाळाचं तरी त्या आईवर प्रेम राहील का? आपल्या लेकरांना आपण जर माणूस बनवू शकलो तर जिजामाताच्या पायावर पाऊल ठेवल्यासारखं होईल. राजमाता जिजाऊंनी शिवबांना माणूस बनवलं, शिवबांना माणूस बनवलं. राजमाता जिजाऊंनी शिवबांना माणूस बनवलं.
आम्ही स्वराज्याबरोबरच सुराज्याचे देखील स्वप्न पाहिले होते. मात्र आज स्वराज्य तर आहेच, पण सुराज्याचे काय? सुराज्याचे काय? आम्ही स्वराज्य आणि सुराज्य या दोघांचेही स्वप्न पाहिले, पण मात्र आज सुराज्याचे काय? अहो, हा स्वराज्य ज्याच्यामुळे इथे, ज्याच्या भरोशावर इथे उभा राहिला, तो शेतकरी आज रस्त्यावर येऊन आंदोलन करतोय. या स्वराज्यातील मुलीबाळींवर कोणी वाईट नजर टाकणार नाही असं आमचा शिवबा म्हणाला होता. पण आज इथे तर लहानशा चिमुकल्यावर सुद्धा अत्याचार होत आहे. किती दुर्दैवी आहे हे! काय आहे हे? काय चाललंय हे? किती दुर्दैवी आहे हे! अहो, जात धर्म हा ज्याचा त्याचा प्रश्न. मग या शैक्षणिक जीवनामध्ये हे अडथळे कुठून निर्माण झाले की कोणी मुद्दाम निर्माण केलेत?